मी म्हटलं की ancestral healing abundance, prosperity, समृद्धीवर कसा परिणाम करतो, तर आपले जे पूर्वज आहेत तर त्यांची जे स्वभाव आहे तो सुद्धा कुठेतरी आपल्यामध्ये झिरपत जातो. त्यांचे जे पॅटर्न्स असतात ते सुद्धा पुढच्या पिढीमध्ये झिरपत जातात. त्यांनी जे आयुष्यामध्ये सहन केलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्यावरती, त्यांच्या सबकॉन्शियस माइंडवरती जे संस्कार झालेले आहेत ते संस्कार किंवा त्या निगेटिव्ह गोष्टींचा परिणाम त्यांच्या मनावर जो झालेला असेल तो कुठेतरी संस्कार रूपाने आज आपल्यामध्ये, आपल्या पुढच्या पिढीमध्ये झिरपत जातो. आणि ते कुठेतरी आपली जी समृद्धी आहे, पैसा कमवण्याची आपली जी क्षमता आहे ती कुठेतरी हिंडर करू शकतो, त्याला कुठेतरी ते आडकाठी करू शकतो. कारण त्यांचे जे पैशाविषयीचे बिलीफ्स होते किंवा त्यांच्या ज्या पैशाविषयीच्या संकल्पना होत्या त्या हळूहळू आपल्यामध्ये सुद्धा, आपल्या नकळत सुद्धा त्या आपल्या वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये येत असतात. आणि म्हणून हे जे healing आहे ते आपल्या समृद्धीसाठी, आपल्या फॅमिलीच्या आणि पुढच्या आपल्या पिढीच्या समृद्धीसाठी करणं पण अतिशय आवश्यक आहे. आणि जेव्हा हे आपण ancestral healing करतो, आपल्या पूर्वजांचं healing करतो, तेव्हा हे जे बिलीफ्स आहेत ते हळूहळू कमी होत जातात आणि त्यामुळे नवीन नवीन संधी आपल्या आयुष्यात येतात, ज्यामुळे आपण अजून पैसा कमवण्यासाठी किंवा आपल्या बिझनेसमध्ये, आपल्या जॉबमध्ये आर्थिक उन्नतीसाठी आपल्याला ते निश्चितपणे मदत करतं. आणि जेव्हाही आपण ancestral healing करतो तेव्हा व्यवसायामध्ये म्हणा किंवा जॉबमध्ये म्हणा नवीन नवीन संधी आपल्याला उपलब्ध होतात, ज्यामुळे आपली आर्थिक समृद्धी होण्याची शक्यता वाढते. कारण नवीन नवीन संधी आपल्या आयुष्यामध्ये चालून येतात. आपल्या मुलांच्या, आपल्या पुढच्या पिढीच्या आयुष्यामध्ये समृद्धीची दालनं या ancestral healingमुळे ओपन होतात. तर जेव्हा आपण आपल्या पूर्वजांचं healing करतो तेव्हा नेमकं आपण काय करतो, तर एक तर त्यांच्या ज्या लिमिटिंग बिलीफ्स असतात त्यांना आपण दूर करण्याचा प्रयत्न करतो. जसं मी म्हटलं की त्यांच्या काळी त्यावेळी कदाचित दुष्काळजन्य परिस्थिती असेल, त्यामुळे त्यांची जी पैसा साठवण्याची वृत्ती असेल ती, किंवा पुढे काय होणार ह्याची जी भीती जर त्यांच्या मनात असेल तर ती संस्कार रूपाने आजही कुठेतरी आपल्या आयुष्यामध्ये प्रगट होत असते. असे जे काही पॅटर्न्स असतात, असे जे काही लिमिटिंग बिलीफ्स असतील, कुठेतरी जर ते त्रासदायक होत असतील तर त्यांना आपण healingद्वारे दूर करण्याचा प्रयत्न करतो.
Ancestral healing किंवा आपल्या पूर्वजांचं healing अशा करताही आवश्यक आहे की त्यांनी जो इमोशनल ट्रॉमा सहन केलेला असेल तर त्यांना आपण रिलीज करतो. त्यावेळी त्या त्या परिस्थितीनुसार त्यांना जर काही पैशासंदर्भात आर्थिक नुकसान झालं असेल, कोणी त्यांना आर्थिक व्यवहारामध्ये जर त्याने कोणी धोका दिला असेल, तर ते जे इमोशनल इम्प्रिंट्स असतात, तर ती जी भीती असेल म्हणा किंवा अँझायटी असेल, तर ती त्यांच्या मनामध्ये जी रुतून बसलेली असते ती कुठेतरी पुढच्या पिढीमध्ये पण ती झिरपत जाते आणि ते त्यापासून आपल्याला आणि आपल्या पुढच्या पिढीला आपल्याला मुक्त करायचं असेल तर त्यासाठी ancestral healing सुद्धा आपल्याला खूप मदत करू शकतो. To release emotional trauma, ancestral healing is absolutely necessary. बऱ्याच वेळा कदाचित असंही झालेलं असेल की त्यांना जे वाईट अनुभव आले त्याच्यामुळे त्यांनी पुढे त्यांना जे सक्सेस मिळणं अपेक्षित होतं त्याच्याकडे त्यांनी पाठ फिरवली असेल किंवा एखादी संधी चालून आली असेल तरी पण मागच्या अनुभवांमुळे त्यांनी ती संधी घेतली नसेल. प्रोक्रास्टिनेशन म्हणा की चालढकल किंवा सेल्फ सॅपोटेज आपण जे म्हणतो की स्वतःच्याच प्रगतीला खीळ घालणारी काहीतरी की बाबा जो त्यांना एक वाईट अनुभव आला असेल त्याच्यामुळे पुन्हा त्यांनी ती संधी घेण्याचा प्रयत्न न करणं किंवा स्वतःची योग्यता असूनही त्यांनी कधीही स्वतःला प्रमोट न करणं, अशाही गोष्टी जर त्यांच्या आयुष्यात झाल्या असतील तर त्या आज आपल्यामध्ये आहेत का ते सुद्धा चेक करणं अतिशय आवश्यक आहे की आता आपण असं करतोय का की आपली क्षमता असून सुद्धा आपण स्वतःचा प्रमोशन करायला कुठेतरी कमी पडतोय किंवा संधी असून सुद्धा आपण स्वतःला ती संधी अवेल करू देत नाहीये का. तर असे जर काही निगेटिव्ह पॅटर्न आपल्यामध्ये आलेले असतील जे आपल्या आर्थिक समृद्धीसाठी जर कुठेतरी ते खीळ घालत असतील, आपल्या आर्थिक समृद्धीला कुठेतरी ते पायबंद करत असतील, तर ह्या निगेटिव्ह पॅटर्नमधनं आपल्याला मुक्त होण्यासाठी सुद्धा ancestral healing किंवा आपल्या पूर्वजांचं healing आपल्याला खूप मदत करू शकतं. तर हे तर सगळं झालं की जे आपल्या पूर्वजांनी जे काय सहन केलंय त्याचे जे निगेटिव्ह पॅटर्न्स आहेत ते कदाचित आपल्यामध्ये येऊ शकतात, त्याच्यासाठी healing करणं आवश्यक आहे. पण आपले जे पूर्वज आहेत त्यांच्याशी healing करून, त्यांच्याशी ही healing देऊन आपण त्यांच्यामध्ये जे काय स्किल्स होते, त्यांचे जे चांगले गुण आहेत किंवा त्यांनी ज्या प्रसंगावर मात करून जे धैर्य दाखवून जे आपल्याला आजपर्यंत इथे जे आणलेलं आहे त्याच्याशी कृतज्ञता व्यक्त करणे, त्याचबरोबर त्यांचं स्किल जे आहे ते आपल्याला कसं मिळेल किंवा त्यांचा आशीर्वाद आपल्याला कसा मिळेल, त्यांचे ब्लेसिंग्स आपल्याला कसे मिळतील की आपल्याला आपल्या पुढच्या जीवनामध्ये आपल्या पुढच्या पिढीसाठी त्यांचा जो आशीर्वाद आहे तो आपल्याला ह्या ancestral healing मधनं नक्कीच मिळू शकतो. नमस्कार, मी Jivita from reiki amazes dot com आणि मी तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवर मनापासून स्वागत करते. आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर तर सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, ज्यामुळे माझ्या येणाऱ्या नवीन सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला मिळेल.